वारसा शिवविचारांचा, जागर सुस्वराज्याचा. वारसा हा मिळालेला असतो आणि तो जपावा लागतो, त्याचसोबत तो पुढच्या पिढीला सोपवावा लागतो. सम्राट छत्रपती शिवाजी महाराजांनी या भारतभूमीला संस्काराचा, गोरगरीब लोकांच्या सेवेचा, महिला सुरक्षेचा, गडकिल्ले राखण्याचा, समाजसेवेचा वारसा दिला. हा वारसा आत्मसात करून त्याचा प्रसार करत सुराज्याचं स्वप्न साकार करण्यासाठी, अर्थात माणूस जन्माचं सार्थक करण्यासाठी महाराजांनी घालून दिलेल्या स्वराज्य संकल्पनेवर चालून व shivvichar आत्मसात करून विकसित, ज्ञानी व मानवतावादी पिढी तयार करून सुस्वराज्याचं जागर करूयात. यासाठीच शिवाज्ञामध्ये सामील व्हा. shivvichar. शिवरायांनी स्वराज्य संकल्पनेमध्ये घालून दिलेले काही नियम, तत्वे, व्यवस्था तसेच ती राजांनी जीवन जगत असताना अवलंबली होती. ती आजच्या काळात सुद्धा लागू होतात. माता माऊल्यांचा आदर करावा, स्वबळावर आपलं अस्तित्व निर्माण करावे म्हणजेच स्वराज्य होय. आई वडिलांची सेवा करावी, रंजल्या गांजल्यांना आधार द्यावा, पर्यावरणाचे रक्षण करावे, मायभूमीची सेवा करावी, देशासाठी त्याच्या उन्नतीसाठी सदैव कटिबद्ध असावे. या शिवविचारांचा वारसा पुढे नेऊन सुस्वराज्याचा जागर करायचा आहे. सुस्वराज्य. सुस्वराज्य बघत असताना स्वराज्य ही संकल्पना समजून घेणे देखील तितकेच महत्त्वाचे ठरते. स्वराज्यातील रयत ही आनंदाने जीवन जगत होती. त्याचे कारण आपण सर्वजण जाणतोच, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि त्यांना चालवलेली न्यायव्यवस्था. त्यांनी कधीही स्वराज्यात कोणावर अन्याय होऊ दिला नाही, हे स्वराज्याचे पहिली वैशिष्ट्य आहे. शेतकऱ्याला त्यांनी शेती आवश्यक ती मदत केली. कष्टकरी लोकांना त्यांनी रोजगार दिला. यामुळे प्रत्येकाच्या हाताला काम मिळाले. यामुळे स्वराज्याची आर्थिक घडी बसली. ह्या सर्व गोष्टी करत असताना कोणाचीही जात, धर्म, कुळ पाहिलं नाही. जो गरजू आहे त्याला सढळ हाताने मदत केली. म्हणून स्वराज्याच्या माणसात भेदभाव करणाऱ्या गोष्टीच राहिल्या नाहीत. तरुणाई हे राज्याचे भविष्य असते. जर तरुण शिकलेले, विचारशील असेल तर राज्य सुरळीत चालते. म्हणून तरुणांना शिक्षण देण्यासाठी सुद्धा व्यवस्था स्वराज्यात राजांनी केली होती. या शिक्षणातून सैन्य भरती प्रक्रिया त्यांनी केली जात असे. शिवरायांनी स्वराज्य हे पूर्णतः प्रबळ असे राज्य तयार झाले होते. यामध्ये कोणत्याही प्रकारची कमतरता नव्हती. सुस्वराज्य म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या स्वराज्य संकल्पनेला सम्राट छत्रपती शिवाजी महाराजांना mahatmaphule गुरु मानतात व या देशात समानता प्रस्थापित करतात. त्याच चांदाने पुढे जात राजर्षी शाहू महाराज यांचे कार्य. शाहू महाराजांनी बहुजन समाजात शिक्षण प्रसार करणाऱ्यांवर विशेष भर दिला. त्यांना कोल्हापूर संस्थान प्राथमिक शिक्षण सक्तीचे व मोफत केले. स्त्री शिक्षणाचा प्रसार व्हावा म्हणून त्यांनी राजाज्ञा काढली व अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी त्याच दृष्टीने त्यांनी एक वेगळा विचार या देशात रुजवला आणि या सर्व विचारांना एकत्रित करून drbabasahebambedkar यांनी या देशाचे संविधान लिहिले व त्या संविधानाप्रमाणे या देशाचा राज्यकारभार चालतो. मानवता, बंधुता, एकता आणि समानता या मूल्यांचा आधार घेऊन आताच्या काळातील सुस्वराज्य आपल्याला घडवायचे आहे. सुस्वराज्य म्हणजे विकसित, शिक्षित व क्रांतिकारी पिढी या महाराष्ट्रात आपल्याला उभी करायची आहे. या महाराष्ट्रामधील प्रत्येक युवक, प्रत्येक युवकी, प्रत्येक मनुष्य हा स्वबळावर उभा असावा. यासाठीच वारसा शिवविचारांचा, जागर सुस्वराज्याचा. आजच्या राजकीय, सामाजिक, आर्थिक, वैचारिक, सांस्कृतिक परिस्थिती अविचारी नेत्यांच्या त्यांच्या गलिच्छ विचारधारेमुळे विळख्यात अडकलेली आहे. या राजकीय नेत्यांच्या विचारांवर विसंबून न राहता राष्ट्रमाता राजमाता जिजाऊसाहेब यांनी जसे शिवबांवर संस्कार केले, तेच संस्कार अंगीकारण्यासाठी सम्राट छत्रपती शिवाजी महाराजांनी या राज्यासाठी अर्थात स्वराज्यासाठी कोणत्याही जाती धर्माचा विचार न करता रयतेचे लोककल्याणकारी राज्य निर्माण केले. त्याच विचारांवर पाऊल ठेवण्यासाठी या सद्य परिस्थितीला म्हणजेच आजच्या तरुणाईला सम्राट छत्रपती शिवाजी महाराजांनी अवलंबलेल्या विचारांवर चालवण्यासाठी बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले या तुकोबाच्या अभंगातून बोध घेऊन स्वतःमध्ये बदल करण्यासाठी महात्मा ज्योतिबा फुले यांनी अवलंबलेल्या समता, बंधुता एकत्र नांदण्यासाठी राजर्षी शाहू महाराज यांच्या संकल्पनेवर आधारित न्याय व हक्काच्या जपणुकीसाठी डॉक्टर बाबासाहेब ambedkar यांचा विचार शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या विचारधारेवर संघटित होण्यासाठी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी घालून दिलेले विचार हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे, या गोष्टी समाजात घडवण्यासाठी सम्राट छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वप्न साकारण्यासाठी भारत देशातील महाराष्ट्रातील तरुणाईला शिवाजी महाराजांचे राज्य, इतिहास, संकल्पना, धोरणे, दूरदृष्टी, मार्गदर्शन, एकनिष्ठता, स्वबळावर उभं राहण्याची ताकद याची आजही गरज या तरुण पिढीला आहे. आणि या सर्व गोष्टींसाठी आम्ही एकत्र येऊन स्वराज्य अवतरण्यासाठी लढणार आहोत. यासाठी shivadnya फाउंडेशनची स्थापना झालेली आहे. आजची तरुणाई आपल्या पूर्वजांचा खरा विचार विसरून या राजकीय नेत्यांच्या विचारांवर विसंबून राहिली आहे. या तरुण पिढीला देशासाठी, या राष्ट्रासाठी, मानवता धर्मासाठी, भारतभूमीच्या खरी संस्कृती जोपासण्यासाठी, देशात बंधुता राखण्यासाठी समानतेच्या मार्गावर चालून ज्या ज्या महापुरुषांनी या देशाचा मान उंचावली त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून एक सामाजिक संवर्धन घडवायचं आहे. सम्राट छत्रपती शिवाजी महाराजांची माऊली म्हणजेच राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ होत्या. गोरगरिबांची सावली, त्यांचे कार्य, महाबली शहाजीराजे यांनी पाहिलेले स्वप्न, शहाजीराजे यांचं व्यक्तिमत्व जीवन मृत्यूच्या दारी सदैव हेलकावत असलेल्या सौभाग्य सोबतीला घेऊन जिजाऊ आईसाहेबांनी रंजल्या गांजल्या प्रजेच्या सुखासाठी, मानवता धर्मासाठी, समानतेच्या न्यायासाठी शिवरायांनाही संघर्षमय जीवनात झोकून दिले. मानवता धर्म जगविणाऱ्या या मातेने कर्तबगार पुत्र घडवण्यासाठी जे जे आवश्यक ते ते सर्व केले. प्रजेला माया लावून अनाथांना आधार दिला. शिवरायांचे कर्तृत्व अजून त्यांच्या माध्यमातून अधिकच जोमदार प्रगट होऊ लागले. जिजाऊसाहेबांचे न्यायनिवाडे, त्यांची प्रजावात्सल्यता, त्यांचे प्रशासन क्षमता, त्यांची स्त्रीतत्वाची प्रतिष्ठा जोपासण्याचा निर्धार हे सारे महाराजांचा वारसा रूपाने लाभलेले होते. त्यामुळे जिजाऊ साहेब हा शिवछत्रपतींच्या हिंदवी स्वराज्यातील एक महत्त्वपूर्ण घटक होत्या. हे स्वराज्य म्हणजे मानवता धर्माचे कार्य या जाणीवेतून जे नेटकेपणाने घडत गेले त्यामागील प्रमुख मत्सुद्दी जिजाऊ साहेब होत्या.
अवघं 50 वर्षांचं आयुष्य लाभून 35 वर्षाच्या कारकिर्दीत एका सूक्ष्म बीजातून जसा अंकुर फुटतो तसा स्वराज्य विस्तार सम्राट छत्रपती शिवाजी महाराजांनी केला. मानवता म्हणजे काय, न्यायाचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे काय, राष्ट्राची बंधुता कशी असावी, विविध लोकांच्या विचारांमध्ये एकता कशी आणावी, या सर्वांचं एकत्रीकरण म्हणजे सम्राट छत्रपती शिवाजी महाराज. अहत तंजावर ते पहद पेशावर अवघा मुलूक आपला ही सिंहगर्जना करून देशाच्या गुलामीखाली पिसलेल्या सामान्य लोकांमध्ये राष्ट्रवादाची ठिणगी पेटवून निरपेक्ष धर्मनिष्ठा हा हिंदवी स्वराज्याचा धार्मिक धोरणाचा ठळक पाया रोविला. कोणत्याही धर्माच्या नियमाच्या विळख्यात अडकून न राहता माणसाला माणुसकीच्या नजरेने पाहायला शिकवणारे सम्राट छत्रपती शिवाजी महाराज. स्वराज्याच्या छत्रछायेखाली सर्व धर्माचे, जातीचे, पंथाचे, गोरगरीब, उच्च नीच या सर्व लोकांना समानतेचा विचार देऊन या देशाची एक वेगळी ओळख निर्माण केली. नुसता विचार जरी केला तरी मन थक्क करून सोडणारे राज्य आणि त्याचा विस्तार सर्व भारतभर शिवरायांनी केला होता. महापुरुषांची व्याख्या म्हणजे काय याचं जिवंत उदाहरण जगाला न कळत सांगणारे म्हणजे शिवराय. अशा या थोर महापुरुषांचे व्यक्तिमत्व इथून मागच्या, आजच्या आणि पुढे येणाऱ्या पिढीला कधी फायद्याचे राहिले आहे आणि राहणार आहे. जे राज्य आहे त्यामध्ये भिन्न भिन्न प्रकृतीचे, सशक्त, अशक्त, वेगवेगळ्या विचारांचे, विभिन्न उपासनेचे, विविध धर्माचे लोक राहतात. त्यांना संरक्षण करता नसेल तर परस्परांमध्ये विरोध उत्पन्न होऊन ते नाश पावतील. असे होऊ नये. आपली सर्व प्रजा कुठलाही उपद्रव न होता या देशाची संस्कृती, परंपरा, राष्ट्राची एकता, मानवता, बंधुता आणि समानता याचं एकत्रित तोरण बांधून गोरगरीब जनतेला सुखाचे गोड फळ शिवरायांनी दिले. म्हणूनच इतर राजवटीपेक्षा म्हणजेच आदिलशाही, निजामशाही, मुघलशाही, फ्रेंच, डच, पोर्तुगीज, पेशवाई, इंग्रज यापेक्षा वेगळी आणि वरचढ शिवरायांचे स्वराज्य ठरले. थोर संत विचारवंत आणि सम्राट छत्रपती शिवाजी महाराजांनी अवलंबलेला मानवता धर्माचा गोडवे गायले. थोर संत विचारवंत यांनी सुद्धा सम्राट छत्रपती शिवाजी महाराजांनी अवलंबलेल्या मानवता धर्माचे गोडवे गायले. परकीय आक्रमणे त्यांच्या जुलमी राजवटीमध्ये अडकलेल्या गोरगरीब जनतेला सम्राट छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या स्वराज्यात सुखसोयी देत होते. त्याचबरोबर सम्राट छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याला भक्तिमार्गाचे साथ देऊन आपल्या अभंगवाणीतून संत तुकाराम महाराजांनी जनतेला समाज प्रबोधन केले. अंधश्रद्धा, अघोरी प्रथा, उच्च नीचता या सर्व गोष्टींचा विरोध केला. जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांनी जनतेला महाराष्ट्राची खरी संस्कृती, बंधुता, समानता, एकता आपल्या अभंगातून सांगितले. देवधर्मातील अनागोंदी त्याचप्रमाणे भोळ्या समजुती प्रयत्नपूर्वक नष्ट करण्याची त्यांनी प्रयत्न केला. समाजमनावरील अंधश्रद्धेचा पगडा दूर करून लोकांना नवा मानवता धर्म देण्याचं काम संत तुकारामांनी केले. शिवाजी महाराजांच्या काळातील एक थोर समाजवादी संत म्हणून संत तुकाराम महाराजांची ओळख आहे. आपल्याला लाभलेल्या अल्प आयुष्यामध्ये संत तुकाराम महाराजांनी मराठी भाषेतील अजरामर असा संत साहित्यामध्ये मोलाची भर टाकली. कधीही भंग न पावणाऱ्या हजारो अभंगाची रचना करून जनसामान्याचा आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये परमेश्वराची भक्ती कशी करावी याचा सहजपणे उल्लेख केलेला आहे.
संत तुकारामांचा जातीय व्यवस्था आणि वर्णव्यवस्था या गोष्टीवर अजिबात विश्वास नव्हता. स्वराज्याचा विस्तार सुरू असताना वैचारिक गोष्टीमध्ये संत तुकारामांचे मोलाचे योगदान आहे. स्वतःच्या सुखापेक्षा तुकोबांनी जगाच्या कल्याणाकडे सदैव लक्ष दिले. संत तुकाराम महाराजांचा आशीर्वाद हा सदैव सम्राट छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीशी होता. या दोन्ही थोर व्यक्तींनी राष्ट्रासाठी आपलं स्वतःचं आयुष्य खर्ची पाडले. सर्व मानवांचा एकच धर्म असावा, एक धर्म एक ईश्वर या मानवतावादी विचाराने समर्थन करणारे सत्यशोधक समाजाचे संस्थापक महात्मा ज्योतिबा फुले त्यांनी सम्राट छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचा प्रसार करून स्त्री शक्तीला चूल आणि मुलाच्या विळख्यातून सोडवत तिला बळ दिले. मूर्तीपूजा, अवतार, जादूटोणा अशा गोष्टींकडाडून विरोध केला आणि मानवता हाच खरा धर्म सांगितला. जगात बंधुता, समानता, सर्व धर्म समभाव या विचाराने समर्थन करणारे महात्मा ज्योतिबा फुले यांनी मानवतेचा संदेश देऊन सम्राट छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावलावर पाऊल ठेवत प्रबोधन केले. बहुजन समाजातील शिक्षणाची, नोकरीची, आरक्षणाची गरज ओळखून त्यांच्यासाठी काम करणारे राजर्षी शाहू छत्रपती महाराजांना सम्राट छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा वारसा लाभला. राजघराण्यात जन्म घेऊन कणभर अहंकार न बाळगता शिवरायांच्या विचारांवर चालून गोरगरीब जनतेची चटणी भाकरी सुद्धा गोड मानून खाणारे आदर्श समाज सुधारक, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज. सर्व जाती धर्माच्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी वसतिगृह स्थापून एक वेगळा संदेश जगाला दिला. शिक्षणाचे महत्त्व ओळखून अस्पृश्यता सर्व दरवाजे खुली केली. पुनर्विवाह, आंतरजातीय विवाह यासाठी कायदा पारित केला. वतनदाराच्या त्रासातून गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांसाठी योग्य ती व्यवस्था केली. सम्राट छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचं सुराज्य करून शिवरायांच्या कार्याला हातभार लावला. स्वराज्य, राष्ट्रवाद, लोकशाही, मूलभूत हक्क, समाजवाद, साम्यवाद विचार म्हणजे काय हे जगाला सांगणारे डॉक्टर बाबासाहेब ambedkar. सम्राट छत्रपती शिवाजी महाराजांनी लोकांसाठी बनवलेल्या स्वराज्याचं लोकशाहीत रूपांतरित करून शिवरायांचा खरा विचार प्रस्थापित केला. असे अनमोल कार्य बाबासाहेबांनी केले. राष्ट्राची एकता स्थापन करून इंग्रजांच्या राजवटीत पिंजून निघलेल्या जनतेला हक्काचे स्थान निर्माण करून दिले. बाबासाहेबांनी दिलेल्या या लोकशाहीचे आजच्या राज्यकर्त्यांनी दुरुपयोग करून आपली राजकीय पोळी भाजून घेतली आणि या देशाच्या जनतेला गुलाम बनवले. आजही यात्रा असलेल्या गोरगरीब लोकांना गरज आहे ती चांगल्या शासन व्यवस्थेची, प्रभावी प्रशासनाची, सन्मानाची, न्यायाची आणि आपल्या उज्ज्वल भवितव्याची. अशा थोर महापुरुषांनी निर्माण केलेल्या राज्याची हे सुराज्य प्रस्थापित होण्यासाठी आज तरुण सक्षम झाला पाहिजे. जर देशातले तरुण सक्षम असेल आणि विचारी असेल तर देश महासत्ताक होईल. सम्राट छत्रपती शिवाजी महाराजांनी महिलेच्या कधी केसालाही धक्का लागू दिला नाही. आज आपण समाजात वावरत असताना रोज पाहतो लाखो मुलींवर या देशात अत्याचार होतात. हे अत्याचार रोखण्यासाठी शिवाज्ञा सदैव तत्पर आहे. त्यासाठी हवी आहे तुमची साथ, युवा पिढीचा हात. सम्राट छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा विचार प्रेरित करून शिवरायांच्या स्वराज्याचं सुराज्य करायचं आहे. देशातील महिलांचा अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी सक्षम बनवायचं आहे. या देशात कायदा आहेच, पण त्याचा पुरेपूर उपयोग करण्यासाठी महिलांना हवं आहे योग्य मार्गदर्शन.
ते देण्यासाठी शिवाज्ञामध्ये सामील व्हा. आपल्या स्वतःची समाजामध्ये एक आदर्श ओळख निर्माण करा. चला तर मग आज निश्चय करूया, शिवशाही परत अवतरूया, स्वराज्याचं सुस्वराज्य करूयात. Shivadnya फाउंडेशनमध्ये सामील होऊन परिवर्तन घडवूयात. शिवाज्ञाच्या विचारधारेचा अभ्यास करत असताना देशातील शिवपूर्वकालीन आणि शिवकालीन संस्कृती परंपरा याचा विचार करणे महत्त्वाचे आहे. या देशाची अस्मिता, राष्ट्राची एकता, मानवता, बंधुता, समानता याच मूल्यावरती पुढे जात असताना विचारधारेचा एक साखळी आपल्याला दिसून येते. गौतम बुद्ध. भगवान गौतम बुद्धांनी समानतेचा संदेश जगाला दिला. स्त्री पुरुष हे उच्च नीच वर्ण नसून समान आहेत, हाच विचार पुढे आपल्याला शिवरायांच्या आचरणात दिसतो, त्यांच्या प्रजेने स्वीकारलेला दिसतो. तुकाराम महाराज. तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगवाणीतून अंधश्रद्धा, खरा धर्म म्हणजे काय, मानवतेचा संदेश त्यांनी आपल्या जीवनातून लोकांना दिला. हीच परंपरा आपल्याला शिवरायांनी स्वीकारलेली आपल्या स्वराज्यातून कळते. जिजाऊ माता. कोणतीही महिला कमजोर नाही, ती आदरणीय आहे, पूजनीय आहे. अन्यायाविरुद्ध कोणाचेही अत्याचार सहन करू नका, हा मोलाचा सल्ला राष्ट्रमाता जिजाऊंनी दिला. स्वराज्यातील भूमिपुत्रांनी ह्या विचाराने काटेकोरपणे पालन करून हा विचार ज्वलंत ठेवला. छत्रपती शिवाजी महाराज. शिवरायांनी परकीयांच्या गुलामगिरी नष्ट करून आदर्श राष्ट्र म्हणजे काय, ते कोणत्या प्रकारे चालवले जाते, हा राष्ट्रमंत्र जगाला दिला. छत्रपती संभाजी महाराज. शिवरायांनी सर्व काही गमावले असतानाही शून्यातून परत विश्व निर्माण कसे करावे, आपल्या संपूर्ण आयुष्यात आई वडील हेच आपले दैवत आहेत, हा विचार आपल्याला संपूर्ण आयुष्यात शंभू छत्रपतींनी पाळला. ताराराणी. छत्रपतींनी महिलेला दिलेल्या हक्काचं स्थान, स्त्री शक्ती कमजोर नाही, मनात ध्येय, जिद्द आणि चिकाटी असेल तर पुढे कितीही बलाढ्य महाकाय संकटाला सुद्धा आपण हरवू शकतो, महिला सुद्धा राष्ट्राचे संरक्षण करू शकतात, हे ताराराणी यांच्या कर्तृत्वातून आपल्याला दिसते. ज्योतिबा फुले. समाजातील विषमता ही राष्ट्रासाठी घातक ठरेल, तिला समूळ नष्ट केले पाहिजे. शिवरायांनी दिलेल्या शिकवणीचा म्हणजेच स्त्रियांचा आदर हा विचार फुलेंनी तंतोतंत पाळला. sawitribaifule. आपल्या पतीने दाखवलेल्या मार्गावर चालून या स्त्रीने आपले जीवन तर उज्ज्वल केलेच, त्यासोबत येणाऱ्या पुढच्या महिलांचे सुद्धा केले. राजर्षी शाहू महाराज. फुलेंनी महिला शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली, हीच बाब शाहू महाराजांनी अनुकरून एक पाऊल पुढे टाकले आणि बहुजनांच्या मुलांचा शैक्षणिक उद्धार केला. डॉक्टर बाबासाहेब ambedkar. या सर्व मंडळींचा विचार एकत्रित करून देशाचा नवा बदल घडला पाहिजे, कायदा सुव्यवस्था या समाजात देशात राहिली पाहिजे, या विचाराने बाबासाहेबांनी संविधान निर्मिती केली आणि शिवराय, फुले, शाहू या विचारांचा प्रसार केला. लोकशाहीर annabhausathe. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धारदार लेखणीला प्रभावित होऊन annabhausathe यांनी लोकशाहीर साहित्य, कथा, नाट्य, कादंबरी यामध्ये मोलाची भर टाकली, ज्याने समाज वाचेल आणि आपल्या देशाची उन्नती करेल. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. आपल्या भजनाद्वारे, कीर्तनाद्वारे अंधश्रद्धा निर्मूलन, जातीभेदाच्या विळख्याला तोडण्याचे काम राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी केले.
शिवकार्य, व्यवसाय, महिला सुरक्षा आणि समाज संवर्धन या चौसूत्रीवर शिवाज्ञा काम करेल. हे सर्व घटक एकमेकांशी संबंधित असून युवक व युवकींसाठी या घटकांचा वापर केला जाईल. आजचा युवा व गरजू गरीब वर्ग सक्षम व संपन्न बनवण्यासाठी हे घटक कारणीभूत ठरतील. शिवकार्य. आजची तरुणाई छत्रपती शिवाजी महाराजांनी घालून दिलेल्या विचारांचं आचरण करून देशासाठी, राष्ट्रासाठी कार्य न करता साहेबांच्या राजकीय पक्षांच्या गुलाम म्हणून समाजात वावरत आहे. आपले मूळ कार्य सोडून इतर वाईट गोष्टींकडे भरकटत आहे. स्वतःसाठी, स्वदेशासाठी, स्वराष्ट्रासाठी काम आत्मीयता कमी होत चालली आहे. अशा तरुणाईला योग्य ती दिशा देऊन शिवकार्यावर त्यांची वाटचाल करण्यासाठी शिवाज्ञा योग्य ते मार्गदर्शन करेल. व्यवसाय. बेरोजगारीच्या या काळात अपेक्षाभंग झालेल्या, वाढत्या महागाईमुळे ग्रस्त असलेल्या तरुणाला व्यवसाय क्षेत्रात पाऊल टाकण्यास मदत करेल. आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवून कौटुंबिक अर्थव्यवस्था योग्य पद्धतीने चालवण्यासाठी, त्यांना स्वबळ देण्यासाठी, बेरोजगारातून मुक्त करण्याचा प्रयत्न असेल. तसेच रोजगाराचा नवीन मार्ग मोकळा करून देण्यासाठी शिवाज्ञा काम करेल. महिला सुरक्षा. राज्यातील महिला महाविद्यालयीन विद्यार्थिनी या शिवछत्रपतीच्या भूमीतील म्हणजे त्यांच्या लेकी आहेत. समाजात वावरत असताना काही नराधमांकडून समाजात कडकडाळून त्रास होत असेल तर तो प्रश्न मार्गी लावण्यासाठी, महिलेला आत्मसंरक्षणाचा पाठ शिकवण्यासाठी शिवाज्ञा कार्य करेल. समाज संवर्धन. ज्या समाजात आपण लहानाचे मोठे झालो अशा समाजात आपल्यावर कळत नकळत खूप संस्कार झाले. काही गोष्टी न शिकवता शिकलो, त्या समाजाप्रती आपलं काहीतरी देणं आहे. आपण 21व्या शतकात जगत असलो तरीही हा समाज अजून पुढारलेला नाही. हे दैनंदिन जीवन जगत असताना नेहमी जाणवत राहतं. या समाजासाठी कार्य आणि संवर्धन करण्यासाठी शिवाज्ञा सदैव कार्यरत राहील.